Vaijapur तालुक्यातील भटाना शिवारात भरदिवसा धाडसी चोरी करून घरातून लाखो रुपये किमतीचे सहा ते सात तोळे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना रविवार तारीख नऊ रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार कैलास शेषराव जाधव वय सत्तावन्न वर्षे यांचे भटाना शिवारातील गट क्रमांक एकशे चोवीस मधील शेतामध्ये घर आहे. सकाळी शेतातील कामासाठी ते कुटुंबातील सदस्यांसह शेतात गेले असता चोरट्याने घरी कुणी नसल्याची संधी साधत घराचा कडीकोयंडा तोडून घरातील लोखंडी कपाटात ठेवलेले विविध प्रकारचे सोन्याचे दागिने चोरून पोबारा केला. घटना लक्षात आल्यानंतर पोलिसांना माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच शिऊर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक ओगल, पोलीस कॉन्स्टेबल पवार यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. या प्रकरणात रात्री उशिरापर्यंत शिऊर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता.